दारू नाही, वाईट व्यसन नाही.
व्यसने सगळी सोडून द्याना.
ओके. पेनाराचा चेहरा एवढा चांगला दिसतच नाही, ते दलिंदरच दिसते. पोटात असते तोपर्यंत चमक आकळून उकळून छान. इलेक्ट्रिकच्या खांब्याले म्हणते क्यू बे साले बीच में क्यू आहे, त्या खांब्याले म्हणते. जास्त झाली की कुत्र मुतते त्याच्या तोंडात पेणाऱ्याचे. तुमच्यामध्ये कोणी पेणारे नाहीत, दोन तीन जण आहेत ते आता ढेले होतील थोडे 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 थोडे. आणि बायाले तकलीफ येणाराची, म्हणून मी पाया पडतो. आज मला काहीतरी द्या, बिडी द्या, तंबाखू द्या, दारू द्या, वाईट व्यसन द्या, फटाका फोडू नका आयुष्यात, लग्नामध्ये मस्ती करू नका, लग्नाचे पैसे पोस्टात बँकेत टाका, नाही ते एक विम्याची पॉलिसी काढणार. त्याचं आडनाव काय दिसते, लळके. तुमचं लळणं पण एक पॉलिसी काढा फक्त माधव भाऊ जोडून. ते विपिन मोरे आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, म्हणून कार्यक्रमाची ताकद पुऱ्या गावानं लावली. गणेश भाऊ भोगेकर मेंबर, पूर्ण गाव सहकारी आहे या कीर्तनात. वळसकर से लेकर वागदर तक, वागदर कर से लेकर कुचनकर तक,
कुचनकर से लेकर
भोगीकार तक.
से लेकर
भोरे आहेत की भोटे आहेत?
प्यार करो ओ सभी प्यार करो
भोरे भोटे लिहिताना रई दिसते आणि तई दिसते.
ओ सभी प्यार करो.
अरे मोरे से लेकर लड़के तक, लड़के से लेकर भोगेकर तक.
कर से लेकर.
तुमच्या गावात तर ग्रामसेवक मॅडम आहेत बापा, पराते मॅडम. पाहिलं बायो किती पगार होची, पण त्या बाईच्या सहीशिवाय पैसेच निघतात का मॅडम? म्हणजे सरपंच प्लस ग्रामसेविका. म्हणून पोरीले शिकवा लागते. तुम्हाला इका जुने कपडे घाला, चिंध्या घाला, पण पोरा पोरीले शिकवा, नोकरी लाग्यासाठी नाही. हे पहा सोन टक्के भाऊ चालव स्पीकर, क्या बढिया आहे. कोण्या गावून आले भाऊ सोन टक्के दादा?
हा बोला बोला बोल.
गोंडपिपरी
हा
वडोली. किती साऊंड चांगला आहे. आणि काय नोकरीची गरज आहे? दहा लोकांले नोकरी तर तो बहुत देते सोन टक्के, शंभर टक्के. आणि कोणाला नोकरी द्यायला लागते? मंडप मुसलमानाचं लग्न असलं तरी साऊंड सोन टक्केचा, फक्त कवाली बदलवते. भर दे झोली मेरी या मोहम्मद.
मेरे या मोहम्मदी मोहम्मद कर मैं ना जाऊंगा खाली, भर दे झोली मेरी या मोहम्मदी, मैं ना जाऊंगा खाली, भर दे झोली मेरी या मोहम्मदी, लौट कर मैं ना
अरे आपल्या तरुणाईले सांगतो, नोकरीच्या मागं लागू नका. नोकऱ्या गोठवल्या सरकारनं, खाजगीकरण, खाजगीकरण, जागतीकरण, उदारीकरण.
भर दे झोली मेरी या मोहम्मदी, लौट कर मैं ना
म्हणून मुलीलाही सांगतो, बाई नोकरीवाला नवरा डोक्यातून का? अरे मी म्हणतो उद्योग करणारा नवरा असला तर काय फरक पडते? फक्त पिणारा नसावा. त्यानं कमी कमावले तर चालेल, पण पिणाऱ्या श्रीमंताच्या पोराले तुमची पोरगी देऊ नका. मायच्या इमानानं सांगतो, भिकारचोट करून टाकील, तुमच्या पोरीले मारून टाकील. आणि म्हणून पेनाराईले तुमचे लग्न व्हा वाटत असतील जवान पोट्टे हो, ते मोटरसायकल नको शानपणा करू, फायनान्सची गाडी घेऊ. असं कोणावर वजन मारत बे? अरे जुनी घे ना मुरदाळ गाडी, पण तुझ्या बाप तुझ्या घामाच्या पैशाची घे. हराम फायनान्सचं कर्ज काढून गाडी घेते, डुबू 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 डुबू. आणि कोणाले वजन दाखवता बे? तुझ्या घामाच्या पैशाची घे. तुम्ही मुसलमानाचे लेकरं पहा, फारच हुशार. भंगार, लोहा, लोखंड, सँडल, चप्पल, केले, बिल्डिंग मटेरियल, रेती वाळून आणि कलर देणारी तेच. फेकून दिल्यानं पाचशे कमावते. आपलं पोट्ट म्हणते आपल्याला शोभते काय, आपलं नाव काय? अरे सत्यपालनं हॉटेल चालवली, गयात पानठेला फिरवला म्या, आणि आठ नऊ दहा शिकलो. आताही माझजवळ गाड्या किती आहेत? मोटर स्कूटर सात आहेत. गजानन दुरुस्त करते, तेही पेट्रोलवाली एकही नाही, सर्व बॅटरीच्या. आणि गजानन दुरुस्त करते, कारण ज्याच्या बापानं कमावून नाही ठेवलं त्याच्या पोट्याईले संघर्ष मालूम आहे, दोन पैसे कसे कमावल्या जातात. मी लेटर बुक वयाच काऊन वाटून राहिलो, हे मा माई आदत आहे. फटाका नाही फोडला जीवनात. आईले सांगतो, गुजरात त्याचं पोरग चंद्रपुरात त्याच्या बहिणी दिलाय, तिचा भाऊ माई माय भांडे घासे त्याच्या घरी, आणि ते गुजरात्याचं पोरग फटाके फोडेन, मी रिकामाच उड्या मारो, हो मी रिकामे खोके जमा करू. मग आईले म्हटलं दहा रुपये दे ना आई मले फटाके फोडायले. माई माई म्हणे तुले अक्कल नाही, गरीब आले अक्कल कशी असते सांगतो, तुले अक्कल नाही म्हणे, तू आगच लावते की नाही, आवाज तर तुला येते न त्याला येते, आग लावणाराही आवाज येते की नाही, आणि न आग लावणाराले आवाज येते की नाही. मग जिंकला कोण?
दोघं कुछ त्याचे पैसे गेले आणि त्याचं नाव आग लावणारा येईल, आपलं नाव आग विझवणारात आलं पाहिजे. गावासाठी मदत करणारात तुमचं नाव आलं पाहिजे. फटाका काय फोडतं, लग्नात काय मस्ती करतं, बायकोचं बायत पण घरी करतोय. पहिलं पहिलं बायत पण कुठं झालं? मामाच्या घरी कोण झालं? उभं राह.
हा बोला बाई, उभे राहा.
मामाच्या घरी कोण झाला तुमच्यातला? पोरगी कोणती झाली हो मामाच्या घरी उभी राह? म्हणजे तिच्या मायचं बाळणपण मामाच्या घरी झालं नाही, एकही नाही ना. नाही तर पहिलं बाळणपण कुठं राहते खरं सांगा मावसा, ओ काका, कोणाच्या घरी राहते पहिलं बाळणपण? मामाच्या घरी, म्हणजे तिच्या माईच्या घरी. आणि हा कोणता धर्म आहे बे तुमचा? तिच्या पोटात लेकरू कोणाचं? तिच्या पोटात लेकरू कोणाचं? त्याला मालूम नाही तर बोलता काय तू? तुम्ही लहान आहात, तुम्हाला नाही समजत. तुझ्या बापाचं लेकरू राहते तिच्या पोटात. आणि लग्नाच्या अगोदर मोबाईल देता तुम्ही. काय करत, कसं वाटते तुले? मला गमत नाही, मला वाटते आजच घेऊन या, मी आता येऊ की झाल्यावर येऊ? अबे हरामखोरा, झाल्यावर काय जात बे? दोन चार दिवस दवाखान्यात थांब, तिच्या जीवाले समाधान दे. नाही तर लग्नाच्या अगोदर तर किती नाटकं करतात की झुमका वाली पोर म्हण रे,
नदी थडीला चालली मी झुमका. म्हणा मुलांनी बोला.
म्हणा रे, झुमका वाली पोर.
नदी थडीला चालली मी झुमकावाली पोर, नदी थडीला चालली.
अरे पोट्ट पोरी आता प्रेम करून राहिले. आता पोरीले शिकवा की ना शिकवा? पोरीले माय फोन लावते, हॅलो कुठं आहेस ग? म्हणते ट्युशनले. कायचं ट्युशन? ते जाते ताडोबाच्या जंगलात सोलेशन. इकडे मायबापाले वाटते पोरग आपलं शाळा शिकायला गेलो चंद्रपूरले, हे पोरीची मान घेते, मानाची तिच्या कानात बोट घालते, ना कानातून नाकात घालते, नाकातून याच्या तोंडात घालते. हे कोणतं प्रेम आहे बे दलिंदरो? एवढे लफडे वाढले यावरच. म्हणून म्हणतो आता थोडा वेळ बुद्धवंदना करा, थोडा वेळ तुकडोजी महाराजची प्रार्थना करा. या गावात प्रार्थना चाले राजो.
या गावामध्ये तुकडोजी महाराजची प्रार्थना चाले, प्रार्थना बंद झाली बाबा. ते पा ते भगवी टोपी बसून आहे. उभे राहा बरं, भगवे टोपी उभे राहा, उभे राहा.
हा, उभं करा, राहू एक मिनिट उभे राहा.
वा. गुरुदेव तुम्हारे दर्शन से.
यह मन का मैल निकल ही गया गुरुदेव तुम्हारे दर्शन, यह मन का मैल.
हे वय तुकडोजी महाराजाच्या विचाराची अवलाद. याच्या रक्तामध्ये तुकडोजी बाबाचा विचार आहे. वा. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती, बहुजन एकता मंच तथा विद्यार्थी.